नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक 24/4/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त माहिती मिळाली की योगेश कटाळे, किरण लामखडे या दोघांनी अभय गुप्ता याच्याकडून महाराष्ट्र राज्यात विक्री प्रतिबंध असलेला सुगंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा खरेदी केलेला असून अभय गुप्ता हा त्याच्या साथीदारांमार्फत पिकअप गाडीमधून पुणतांबा फाटा येथून कोपरगाव शहरामध्ये आणि त्यानंतर घारगाव येथे सुगंधित तंबाखू आणि पानमसाला पाठवणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानंतर पथकानं तात्काळ पुणतांबा फाटा येथे सापळा रचून गुप्त बातमीत मिळालेल्या वर्णनाची पिकअप गाडी थांबवून गाडीमध्ये असलेल्या दोन व्यक्तींना ताब्यात घेतलंय. तर राजू उमराव बिल आणि नितेश राजू भाबड अशी या आरोपींनी नावं सांगितली आहे. तर गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये 4,35,600 रुपये किमतीचा विमल पान मसाला, 48,400 रुपये किमतीचा विवन सुगंधी तंबाखू आणि इतर गुटख्यांची पाकिटं असा एकूण 16,00,440 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अधिक विचारपूस केली असता हा सर्व गुटखा योगेश कटाळे आणि किरण लामखडे यांनी अभय गुप्ता यांच्याकडून खरेदी केलेला असून अभय गुप्ता यांना हा गुटखा गाडीमध्ये भरून पाठवला असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. तर या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर गुन्ह्यातील फरार योगेश विजय कटाळे या आरोपीचा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस यांनी शोध घेऊन त्याला ताब्यात घेऊन कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला हजर केलाय. तर पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस ठाणे करत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि शिरीष वमने यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.